नमस्कार मित्रांनो, मंचे गावातून थेट पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत. पूर्ण मळ्यात पाणी भरलेलं आहे, तरीसुद्धा आजूबाजूचे शेतकरी हे काम करतायत. सरपंच स्वतः आले आहेत बघण्यासाठी की या आजूबाजूच्या वाड्यांमध्ये कितपत पाणी आलं आहे, मळ्यामध्ये काय काय परिस्थिती निर्माण झाली आहे. स्वतः आलेले आहे सरपंच. दरवर्षी, गेल्या वर्षी पण आले होते बघायला. पण जेव्हा जेव्हा पूर येतो त्यावेळी ते सतर्क म्हणून वाडीतल्या लोकांना भेटून काही गोष्टी सांगतात. हे बघा, पूर्ण तेजस गाडी येतोय. आज थोडं पाणी कमी झालं आहे. काल रात्रीच्या मनाने आज थोडं पाणी कमी झालं आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला असताना सुद्धा लोक शेतीसाठी धावून आली आहेत. ते बघा त्या साईडला तेजस.
आता बंगला हय खाली शेती जाऊ नको.
किती आहे?
सगळं लाल धुन.
तू आता मगाशी चर्चा केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 दिवस अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये आमच्या मणचे गावामध्ये सुख नदी आहे, खारेपाटण ते विजयदुर्ग, आणि या सुख नदीतून जे येणारं पाणी आहे आणि ह्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या पाण्यामुळे आज ह्या शेतीमध्ये पाणी घुसलं आहे आणि दरवर्षी असंच शेतीमध्ये पाणी घुसून बरीचशी आमच्या शेतीची नुकसान होत असते. आणि आजच्या ह्या परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आज ह्या ठिकाणी मच्छीमार असू देत किंवा शेतकरी बांधव यांना नाहक त्रास होत आहे. कारण आज <clears throat> 2 दिवस बघितला तर एवढी शेतीचं अजून जर हे पाणी थांबलं 4-5 दिवस तर अजून नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. बस.
सरपंचांची मुलाखत तुम्ही ऐकलात. आणि आपण त्या घरामध्ये जाऊया, म्हणजे घराच्या बाजूला पाणी येऊन गेलं त्यांच्या खळ्यामध्ये, तिकडे आपण जाऊया आता. हा?